त्यामुळे त्यांच्या प्रकाशन सोहळ्यासाठी ते स्वतः उपस्थित राहू शकलेले नाहीत, परंतु मसापचे सन्मान्य कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्व सन्मान्य पाहुण्यांच्या हस्ते डॉक्टर श्रीकांत पाटील लिखित काळीज कळा या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा या ठिकाणी संपन्न होते. सन्मान्य पाहुण्यांना माझी विनंती आहे, काळीज कळा या कादंबरीचा प्रकाशन सोहळा संपन्न झाला असं कृपया आपण जाहीर करावं.
त्याचबरोबर आज या महाराष्ट्रातील एक नामवंत साहित्यिक, कादंबरीकार डॉक्टर श्रीकांतजी पाटील यांच्या काळीज कळा या कादंबरीचं प्रकाशनही झालेलं आहे. खऱ्या अर्थानं मराठी साहित्य परिषदेच्या वेगवेगळ्या राज्यभर शाखा आहेत मित्रांनो, परंतु त्या काय काम करतात आणि किती धडपडून काम करतात हे राज्यभर कार्यक्रमाच्या निमित्तानं मी बघत असतो. प्रत्येकाचं योगदान मोठं असतं, परंतु या भागामध्ये आदरणीय जाधव सर असतील, आदरणीय चंद्रकांतजी निकाडे सर असतील, आदरणीय जमादार मॅडम असतील, हे सगळेजण अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करत आहेत आणि तुम्ही सगळेजण त्या पद्धतीने सहभागी होत आहे.